नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर नवीन शेतीमध्ये उतरलेले नवयुवक आणि त्यांची सक्सेस स्टोरी आपल्याला ऐकायची आहे. तर नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार. पियुष गवळी, राहणार कापशवाडी, तालुका माढा.
माढा तालुका, कापसेवाडी गाव.
गाव.
बरं, काय ह्या वर्षी कशाची लागवड केली होती?
ह्या वर्षी मिरचीची केली, पहिल्यांदाच केली. 24,000 रोपं लावली. 24,000 रोपात 67 ते 68 टन माल निघाला.
24,000. कोणती व्हरायटी होती?
इंडस 11 होती साहेब.
इंडस 11 व्हरायटी. 67-68 टन निघाला. कितवा तोडा चालू आहे?
68 निघाला. 20 तोडं झाले तर अजून प्लॉटची कंडिशन चांगली आहे, अजून 7-8 तर 100% होतील.
मग आता प्लॉटचा फोटो बघितला, शेड्यूल पण आता दिलंय.
दिले.
7 ते 8 तोडं सहज होते आलं. आणि पैशाच्या रूपात किती झाले?
पैशाच्या रूपात साहेब आत्ता 25 लाख झालं.
25 लाख रुपये कंप्लीट झाले.
अजून एक अपेक्षा साहेबाच्या कृपेनं 8-10 लाख तर होतील.
साहेबाची कृपा नाही, तुमचं कष्ट आहे, <laughs> त्याचा नाही विषय. बर, प्लॉटची कंडिशन एक नंबर आहे, त्यात काय विषय नाही. अजून 4-5 तर थोडं सहज होते आणि पहिल्या वर्षीच.
सहज होते.
बरं, लागवड करताना काय म्हणत होती लोक, काय लावू नका काय?
लागवड करताना आमच्या इथले लोक म्हणले की तू पहिल्यांदा करतोय, 5-6 तोड्याच्या वर जात नसतंय हे. पण साहेबांनी शेड्यूल दिलं किंवा साहेबांनी प्रोत्साहन दिलं, त्यामुळं 20 तोडं कंप्लीट आहे, तर अजून 7-8 तर होतील. त्यामुळं सगळे शांत आहे ते आता, म्हणणारे गप्प आहेत.
बर, ठीक आहे, ओके. बरं, काय भोरी आता काय रोग आहे का त्याच्यावर? थ्रिप्स माइट्स पांढरी माशी काय?
रोग काहीच नाही. साहेबांनी आत्ताच फोटो बघितले, रोग काही.
चालतं, ओके. बरं, आता त्यांचं बंधुराज आहे.
नमस्कार.
नमस्ते, तुमची ओळख सांगा.
मी संकेत शांतीलाल मोठे, राहणार वाळूज, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. माझे 1.5 एकर क्षेत्र होते आणि 14,000 रुपये बसले होते. तर सुरुवातीला मला रोपातच म्हणजे फसवलं नर्सरीवाल्यांनी. तर तरी पण रोपं खराब असल्यानंतर पण माझे बजबळकर साहेबासोबत कॉन्टॅक्ट झालं. कॉन्टॅक्ट झाल्यानंतर मग आम्ही सांगितलं तर साहेब म्हटले काय टेन्शन घेऊ नका, आम्ही प्लॉट कव्हर करू. तर माझे जवळपास 14 तोडे झाले, तर त्याच्यात 30 टन माल निघलेला आहे आणि पैशाच्या स्वरूपात म्हटलं तर 7.5 लाख रुपये क्रॉस झालेत मला.
रोपाची संख्या किती होती?
रोपाची संख्या होती 14,000, म्हणजे 15,000 होती, पण तुटळ पडत पडत एक 14,000 राहिले. तर 7.5 लाख रुपये क्रॉस झाले आणि 14-15 तोडे, 14 तर तोडे झाले, 15वा तोडा काय ते म्हणजे एकदम नॉर्मल होता, त्याच्यामुळे त्याचा काय विषयच नाही.
पण प्लॉटची कंडिशन कडेपर्यंत थ्रिप्स नव्हता, कुठं लाल कोळी नव्हता, काहीच नव्हतं, भुरी नाही, डावणी नाही, करपा नाही, काहीच नाही. फक्त आपली एकच चूक झाली की आपण फसलो फक्त रोपात, नाहीतर ॲव्हरेज त्या त्या मानानं निघत गेले. रेट पण चांगले होते, पैसे होऊन गेले, काय अडचण नाही. 3 लाख रुपये खर्च आले, 4 लाख रुपये, 4-4.5 लाख प्रॉफिट राहिले, आपण तरी पण समाधान आहे. साहेबावर नाराज वगैरे काही अडचण नाही. उत्पन्नाबाबतीत एक नंबर आहे बजबळकर टेक्नॉलॉजी, काही अडचण नाही.
बरं, विषय आता त्या एरियातली जी शेतकरी होती, आता तुमचा अनुभव तर शेतीच आहे.
आता आमच्या गावाच्या कडेला म्हणजे पडसळी, कळमन आणि दारफळ ही जी अशी जी गावं आहेत, तर तिथं ढोबळीचं प्रमाण इंडस 11 या व्हरायटीचं भरपूर आहे. आणि तिथले शेतकरी बघायला आले होते पडसाळीचे, ते म्हणत होते कोणाकडे प्लॉट आहे एवढ्या कंडिशनमध्ये आहे अजून पण, काय अडचण नाही, डावणी नाही, बुरी नाही, करपा नाही. थ्रिप्स मेन म्हणजे काळा थ्रिप्स, ब्लॅक थ्रिप्स जो म्हणते इंडस 11 किंवा म्हणजे कुठलेही ढोबळी, हिरवी मिरची असो किंवा डोबू मिरची असो, तर त्याच्यामध्ये थ्रिप्स एकही प्लॉट नव्हता. मी उलट शेड्यूल फॉलो रोज का रोज पण काय वेळेस मी प्लॉटची कंडिशन बघून करत होतो. म्हणजे जरी साहेबांनी सांगितले एक दिवस आड, तरी पण मी मारत होतो. म्हणजे प्लॉटचे समोर जी कंडिशन आहे त्याच्यानुसार मी प्रॅक्टिकल तिथे केलेलं आहे काम, त्याच्यामुळं तरी पण माझं काय अडचण नव्हती. रोपातच फसवल्यामुळं आणि एक म्हणजे गोष्ट, मी बेसळ टाकलेलं नाही, मी शेणखत टाकलेलं नाही, काहीच नाही टाकलं, तरी पण मला 30 टन ॲव्हरेज दिलेला आहे.
आणि काय पाणी पण साचलं होतं प्लॉटमध्ये, चिकटपणा.
पाणी पण होतंय, म्हणजे एकदम माझी ब्लॅक सॉईल आहे, मला 80 फुटाला केसिंग लागतोय तर, आणि त्याच्यामुळे इतकी क्रिटिकल कंडिशनला त्या प्लॉटला काम करणं मला खूपच अवघड होतं. पण साहेबामुळं सगळं पण आणि पाणी मॅनेजमेंट, खत मॅनेजमेंट सगळं व्यवस्थित करून आतापर्यंत प्लॉटचे म्हणजे झाले 14 तोडे, काय अडचण नाही प्लॉटला. म्हणजे पैसे पण झाले, माल पण त्या मानानं रेट पण चांगले होते, त्याच्यामुळे पैसे पण.